जय भीम भावांनो, स्वागत आहे तुमचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आहे पुणे रेल्वे स्टेशनवर आणि मी इथून जात आहे Nagpur Dikshabhumi ला धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त. आज एक तारीख आहे आणि पुण्याच्या रेल्वे स्टेशनवर मी सध्या आहे. तिकीट काढायला जाणार आहे इथून मी, कारण की इथून कोणती स्पेशल ट्रेन नव्हती एक तारखेला किंवा त्याच्या आधी पण. तर समोर पाहू शकता तिकीट काउंटरवर जात आहे मी, तिकीट काढणार आहे. तर तिकीट मी काढलं आहे अडीचशे रुपयाचं जनरलचं. आणि इथून एक साडे अकरा वाजताची एक ट्रेन आहे, डायरेक्ट Nagpur ला जाते ती. तर अशी आपली काही ट्रेन आहे, ट्रेन आलेली आहे आपली आणि मी ट्रेनमध्ये आता बसलेला आहे आणि निघणार आहे आता लगेच. ट्रेन जेव्हा चालू होईल तेव्हा पुढचा प्रवास आपला चालू होईल या रेल्वेमधून. तर समोर पाहू शकता तुम्ही, आपली आता रेल्वे चालू झालेली आहे आणि हे असं काही पुण्याचं रेल्वे स्टेशन आहे. ट्रेनमध्ये फार काही गर्दी वगैरे तर नव्हती, सीट वगैरे मस्त आरामशीर भेटली होती. तर समोर पाहू शकता पुणे जंक्शन. इथून जास्तीत जास्त किती नऊशे ते साडेनऊशे किलोमीटर Nagpur Dikshabhumi आहे. सीट पण पाहू शकता तुम्ही, आरामशीर एक सीट भेटलेली आहे. समोर पण भेटू शकत होती, वरी झोपून पण जाऊ शकत होतो, मात्र इथं समोर खिडकीवर बसून पाहण्यात जाण्यात काही वेगळीच मजा असते, त्याच्यामुळे ही सीट मी घेतली. आणि आता समोरचा मी तुम्हाला दाखवणारच आहे आपल्या या प्रवासामध्ये काय काय होणार आहे ते. समोर पाहू शकता मित्रांनो, एकदम सुंदर असा हा जनरल डब्बा आहे. पाहू शकता तुम्ही, एकदम स्वच्छ आणि क्लीन. जास्त करून आपल्या रेल्वेमध्ये कचरा वगैरे घाण वगैरे दिसते, मात्र या रेल्वेनं आणि या डब्बा पाहू शकता तुम्ही एकदम साफ आणि स्वच्छ आणि सुंदर. आणि समोर वातावरण बी तुम्ही पाहू शकता, एकदम सुंदर असं वातावरण झालेलं आहे. आणि आता तुम्ही समोर पाहू शकता रात्रीतलं काही असं दृश्य आहे रेल्वेतलं. काही लोक झोपलेले आहेत आणि काही लोक बसलेले आहेत.
तर Nagpur ला सर्वप्रथम येताना तुम्हाला Dikshabhumi जर जवळ असेल तर ती अजनी रेल्वे स्टेशनपासून आहे. तरी पण तुम्ही Nagpur रेल्वे स्टेशन पर वर पण उतरू शकता, तिथून पण लय लय तीन ते चार किलोमीटर लांब आहे. परंतु तुम्हाला अजनी रेल्वे स्टेशनवर उतरावं लागेल, कारण की इथून एक दीड एक दीड किलोमीटरच्या अंतरावर Dikshabhumi Nagpur आहे. तर सकाळी मी तीन ते चार वाजता उतरलो होतो अजनी रेल्वे स्टेशनवर आणि तुम्ही समोर गर्दीत पाहू शकता, खूप मोठ्या प्रमाणात असे तुम्ही भीम अनुयायी पाहू शकता. रेल्वे स्टेशनवर पंधरा वीस मिनटं थांबून जर थोडंफार फ्रेश वगैरे होऊन मी सरळ दीक्षाभूमीच्या रस्त्याकडे निघालो आणि समोर पाहू शकता तुम्ही सगळा भीमसागर इथं आलेला आहे. पाहू शकता हे सगळे जेवणा खावण्याची भीमसैनिकांची व्यवस्था, फार मोठा मंडप बसवलेला आहे आणि सर्व काही बनवित आहे तिथं. आणि ह्या पहा मोठाच्या मोठा गेट, इथं भव्य भोजन व्यवस्था, वैद्यकीय व्यवस्था, एकदम सुंदर असा परिसर सजवलेला आहे मित्रांनो. पाहू शकता एकदम बोर्ड वगैरे आपले हार्दिक स्वागत करीत आहेत मान्य नितीन राऊत. एकदम सुंदर असा परिसर सजवलेला आहे मित्रांनो, पाहू शकता एकदम सुंदर दिसत आहे सगळीकडे. आणि जिथे जिथे तुम्हाला पाहतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो वगैरे हे दिसतील. जर तुम्ही कधी Nagpur ला आले Vijyadshmi च्या दिवशी तर तुम्हाला सर्वप्रथम सकाळी सकाळी येऊन दर्शन घ्यायचं आहे, कारण की जर तुम्ही उशीर करसाल दहा बारा वाजता तुम्हाला तर फार लाईन लागणार आहे तिथं आणि मोठी संख्या तुम्हाला दिसेल लोकांची. आणि सकाळी सकाळी जर तुम्ही आले तर तुम्हाला जास्त करून पब्लिक दिसणार नाही. पाहू शकता सर्वजण अनुयायी आता आतमध्ये जाणार आहेत आणि दर्शन घेणार आहेत आतमध्ये. दीक्षाभूमीवर तुम्हाला सर्वीकडे समता सैनिक दलांचे शिपाई तुम्हाला दिसतील. इथं पण एक दोन समता सैनिक दलाचे शिपाई उभे आहेत लोकांच्या व्यवस्थेसाठी, सुरक्षित सुरक्षतेसाठी.
तर आताच आपण दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहोत ग्राउंडवर. तर पाहू शकता इथं सर्व भीमानुयायी बसलेले आहेत. काल काही आलेले, काही सकाळी आलेले, आराम करीत आहेत आणि सकाळचं बसलेले आहेत. आणि समोर तुम्ही पाहू शकता एक मोठं पिंपळाचं वृक्ष आहे जे बाबासाहेबांनी स्वतः लावलेलं आहे. आता जे समोर तुम्ही स्तंभ पाहत आहात ते बाबासाहेबांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञाचा स्तंभ आहे आणि याच्यावर बावीस प्रतिज्ञा लिहिलेल्या आहेत. आणि हे जे स्थान पाहत आहे ते बौद्ध विहार आहे भिक्षूंच्या निवासस्थानासाठी. याच एरियात एक सुंदर असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कॉलेज आहे, डॉक्टर आंबेडकर कॉलेज म्हणून. पाहू शकता सुंदर अशी बिल्डिंग आहे ही कॉलेजची. आता सकाळचे जेमतेम साडेदहा झालेले आहेत आणि आतापासूनच पाहू शकता तुम्ही गर्दी कशी होत आहे, गर्दी किती वाढत आहे. ही लाईन इथून कमीत कमी एक किलोमीटर एवढी लांब लाईन आहे आणि तेवढ्या लाईनीत थांबून तुम्हाला इथपर्यंत यायचं आहे. पाहू शकता तुम्ही. आणि इथं दुसऱ्या धर्मातील लोकांना बौद्ध धर्मात दीक्षित होण्यासाठी एक मंडप लावलेला होता. तिथं पण भरपूर प्रमाणात तुम्हाला लोक दिसत असतील धम्माची दीक्षा घेताना. मी Dikshabhumit पूर्ण दिवस आणि पूर्ण रात्र होतो आणि रात्री पण सुंदर असे कार्यक्रम होतात गीत गायनाचे. आणि एवढं सगळं पाहून मी दुसऱ्या दिवशी परत गावाकडे निघालेलो आहे. आणि पाहू शकता तुम्ही जाताना कशी गर्दी होत आहे. Vijyadshmi च्या दिवशीच रात्री एक ते दोन वाजेपर्यंत स्पेशल गाड्या सोडल्या जातात आणि दुसऱ्या दिवशी असं गर्दी होती. ही आता जी गाडी आहे ती स्पेशल गाडी नाही, तरी पण या गाडीत भरपूर लोकांनी प्रवास केला किंवा करत आहेत. तुम्ही पाहू शकता अशी काही गर्दी होत आहे.
तर भेटू तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.